मनीषा आणि त्या अट फाटावी राहणार, दवीर फाटावर तटल्यावर जाऊ. तरी आमच्या पाहुण्या बी घेत आता यायला लेवालो नाव. आहे आमनी पाहुणी जायला होती ना तर मनीषा तर आता मनीषा पोसाडा होणी तिला. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज ना नवीन ब्लॉगमा तुम्हाला स्वागत आहे मित्रमंडळी. तरी आज ही राहिनी आमनी मनीषा जीज बहिणीस, तर दाजी बी राहिना, ती बी राहिनी. तर मस्त आता शिर्डीर जाऊ आणि पनीर वगैरे लयू, श्रीखंड वगैरे लयू आणि स्वयंपाक करजं आणि मस्तपैकी जेवण करूस. तर आता जाऊ मग पटकन त्या येवान पहिलं आणि लयू पनीर वगैरे. तरी मित्रमंडळी, आता आठ श्रीखंड वगैरे आणि पनीर वगैरे लिहिलो मस्त. आणि पनीर वगैरे बठा लिहिला मसाला बिसाला. आणि आता बटर बाकी, तर बटर लेवायला जाऊ एठ बस स्टँडला तंगला. तरी मित्रमंडळी, आता आठ विचारू बरं, आठ बटर वा का नाही आणि आठ बटर वया तरी लेव. तर मित्रमंडळी, आठ बटर भेटी जाईन तर लिहिलेव आता. तरी मित्रमंडळी, अमूल बटर लिहिली आता. आता लेवा घ्या पनीर वगैरे, श्रीखंड बी लेवा घ्या, तर आता निघ मग घर. तरी मित्रमंडळी, आता बाजारनी ई घ्याव. मित्रमंडळी, बाजारनी फिरी नाव आणि पनीर लय नाव, पनीर मसाला लय नाव, श्रीखंड, दूध आणि बटर, परत अंग टमाटा आणि कोथिंबीर लय नाव. आणि आता मस्त भाजी बनाडूस. तरी मित्रमंडळी, आमना आहो छोटासा किचन आहे, तर आता पोळ्या टाकाय राहण्यात. तरी मित्रमंडळी, आमना पनीर बिनीर आता कापाय राहणार, खांडा कराय राहणार. आणि आता मस्तपैकी भाजी बनेन, पनीर भाजी. आणि अंग पनीर मसाला तयार व्हायला ना. आणि अंग आता फ्राय होतील पनीर. स्पेशल बटर टाकणार, बटर मग फ्राय करणार. तरी आपला पनीर बी फ्राय होई गयात आणि अंग मसाला तयार होई गया. मित्रमंडळी, अंग पनीर ग्रेव्हीसाठीची शिन टाकी राहिनी मसाला मग, म्हणजे भाजी एकदम भारी लागेल. तरी मित्रमंडळी, दाजी काय वना नाही तर खूप मन नाराज होई गया. तर आता आम्ही शुभांगी जायला होती तटत मनीषा आणि त्या अट फाटावी राहणार, दवीर फाटावर तटलेवा जाऊ, नाही तर मग आमखल्ला येतील, आमखल्ला सांगितलं त्याला आणि तटलेवा जाऊ बरं. तरी आमच्या पाहुण्या बी घेत आता यायला लेवालो नाव. आहे आमनी पाहुणी जायला होती ना तर मनीषा तर आता मनीषा पोसाडा होणी तिला. आणि दाजी काय वना नाही रे, काय खरा नाही. दाजी येवाल पाहिजे होता तू. तरी आता घर चाल नाव पाहुणा साला लिसनी. आमना पाहुणा बी घ्यात आणि आता बसनात. आता तावपुरी बेकार संताप करायनी पाणी लेवायला गई तर अरे आमनी शुभांगी पाहुणी बनी गई ना बनी. आता ताव पाणी पाहिजे राहिनी पाहुणीला. तरी मनीषा पाहुणी वनी आमनी घर. तर आता पनीर बिनीर अठ वाढी राहणार, आता दुपारला जेवण करायना. तरी किती वाजी घ्यात? 1 वाजी घ्या ना.
तरी 1 वाजी ग्या, तर आता जेवण कराय नाव. आता ताट रेडी होई ग्या, पनीर पोळी ना आणि श्रीखंड. तरी चला मित्रमंडळी, आता जेवणला बस जा आम्ही. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आता मनीषा साला वावरमली जाऊ फिरायला. तर थोडंसं वावरमली फिरायचं मस्त. तरी चला मित्रमंडळी, बठी फॅमिली बशी गी गाडी मग. आता जायचं वावर मग फिरायचं. अंग दात काढी राहिल्या दोन्ही जण. तरी आता आम्ही वावर मग ग्याव, आता उतरी राहिनाव बठी मंडळी. आता अक्काबाई प जायचं आम्ही. तरी मित्रमंडळी, आता अक्काबाई शेठ चहा बी पिली दी आणि आता अंग झोपडीवर नाव, आमनी झोपडीवर. तर चला बरं, आता तठ गुडू काय कराय ना, पाणी भराय ना, काय कराय ना कोथिंबीरला, देखू बरं. तरी मित्रमंडळी, लाईट चालू तर पाणी भराय ना तो कोथिंबीरला अंग भराय जायला एवढा. आता आठ चालू उंगली साईड एक पाणी फिरवाय घ्या मग. मित्रमंडळी, अंग दवडा दवडा दिस राहील ना, अंग उतरी पडी, अहो, पाणी भरेल होता ना आणि लगेच मोटर बिघडाय गई, तर ही भरायला बाकी होता. तर अंग काय उतरणार नाही, मांग पुढेच उतरीन. तर आता मोटर सुधारलंय, तर आता अहो पाणी भरेल या 2 हप्ता व्हायचा जाईल आणि तंग पहिलाच हप्ता भराय ना. तरी मित्रमंडळी, आता मै स्लॅब वनावर आणि आता आमनी मनीषाशी फुल, आमना स्लॅब ना फुल एन्जॉय राहणार आमनी मनीषाशी. मित्रमंडळी, वरनी हवाशा दिस राहणार आमना वावर. हव अंग हिरवा, अंग पाणी भराय जायला होता ना आणि अंग मोटर बिघडाय गयल, त्यामुळे अंग काळाच, तर बाकी उतरी पडी, बाकी राहील उतरानी. तरी मित्रमंडळी, आता आम्ही चालनाव घर, तर या आता पाय पाय जातील घर आणि मग मोटरसायकल जाईल, मोठी गाडी अठच राहील, कारण की मला सकाळ शेवगा जावा ना मनीषनी. तरी मित्रमंडळी, अठ पुरणपोळी चालू है. देखा, आकाबाई एकदम भारी पुरणपोळ्या बनाड आणि अठ आमना गण्या दाजी शेठ जेवण आमंत्रण, तर जेवणला येना पडेल आणि एकदम भारी पुरणपोळी या अशा बनाडता आमना खापरना पुरणपोळ्या. बाकी इकडं तवावर नाही राहत्या, आमना खापर नाही राहत्या अंग आमना एरियामा. तर अशा करणी टाकाना है. देखा, एकदम मस्त पुरणपोळी बनी गोल आणि तुटणी बी नाही, मस्त पुरणपोळी राहणार ना.
हो, <laughs> मस्त ही राहणार.
पीठ मस्त ना? का तुटी राहणार बाकी?
पीठ मस्त.
हां, तेच ना, मस्त पुरणपोळी राहणार. आमना कविता बुईसा घर, अहो देखा, एवढा 4 लाख रुपया लागणार तिला.
नहीं, झूठ बोल रहा है.
आता घर जाऊ आणि संध्याकाळला येऊ जेवणला, आंबारस खावाला. म्हणजे आता आम्ही घर चालनाव, तर अलका नानीशी मान्यारी राहणार तर आणि बय बे, तर तिला प्रांजुला आलो नेल मै. मित्रमंडळी, मै परत घर जाईसनी आता वावर मै घ्याव आणि आता अक्काबाई पुरणपोळ्या वाटानी, तर कंप्लीट होई आता जेवण रेडी. तर आता बस जा मै जेवायला. तरी कविता बुई शेठ जेवण लावा नाव आणि आता जेवण बी वाढेल. हो देखा, आंबारस, रशी भात आणि पुरी. तर आता जेवणला बसू.
तरी मित्रमंडळी, रातना 10:30 वाजी ग्यात आणि आता मै वावरमनी जेवण करीसनी ई ग्याव. तरी मित्रमंडळी, मै खेतमनी जेवण करीसनी बी ग्याव आणि या 10:30 वाजी ग्यात आणि आता जेवणला बसण्यात. सकाशनी पनीरनी भाजी उरेल होती ना बरीसाठी तर. आणि आमनी मनीषाला दोन्ही टाइम पनीरनीच भाजी खावाड देव. सकाळ जाणार होती.
तो क्या नाचूं मैं?
दाजी येल नाही ना, तर तिन्ही वाटणी बी खावाड देव आता शेबाशी.
A few moments later.
नमस्कार मित्रमंडळी, गुड मॉर्निंग. तर आज दुसरा दिवस आहे आणि मनीषा काल ती येल होती पाहुणी, तर आता तिला पोसायला येऊ मै. तर मला बी शेवगा जाना ना, तर मोटरसायकल जाय नाव दोन्ही जण. ती बी राहिनी, ती काय थांबी नाही राहिना, तर तिला बी जाऊ आणि आता दवेलपर्यंत सोडी देऊ तिला. तर चला आता निघू. मनीषाना मोबाईल ना, तर तिला गप्पा गोष्टी करणं सोडीनी मोबाईल देखी राहणार. आता ती निघ जाईन ना, तर मोबाईल नाही भेटावा आतमध्ये त्यांनी करता. तरी चला मित्रमंडळी, आता आम्ही निघज. मनीषाना बी तोंड बांधाय घ्या आणि आता माना बी डबा तयार होई घ्या. तर आता तर जायशीन डबा खाईन शेवगाला. तर आपली मोटरसायकल जाऊ आता.
Sol y arena, oh so bright, baila conmigo.
तरी मित्रमंडळी, मुंगबारी मग थांबी गाव आम्ही, एकदम बेस्ट वातावरण आहे. तर आता आठ एखादं मस्त फोटो बिटो काढिले जर हिरवागार वातावरण मग. तरी चार पाच फोटो काढाय घ्यात मित्रमंडळी, मस्त वातावरण मग. आणि आता दवेल अटली 2च किलोमीटर अंतर आहे. तर चला आता मनीषाला सोडी देऊ आणि मै निघू पटकन पुढं. तरी मित्रमंडळी, मनीषाला बी दवेल सोडी दिदा आणि मै बी शेवगाला पोची ग्याव. तर आता अठच ब्लॉग थांबाडू. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढं ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.